नमस्कार, welcome to my channel. तर आज परत आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये आपण त्या दिवशी जो लसूण लावला होता तो आता छान उगवला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं आपलं लसूण उगवलेलं आहे. आता ना थोड्या दिवसांनी याला आम्ही शेणखत टाकणार आहोत. शेणखताने लसणाची वाढ अगदी छान होते आणि सेंद्रिय खत हे जमिनीसाठी उपयुक्तच असते. रासायनिक खताने जमिनीची हानी होत असते, त्यामुळे जास्तीत जास्त वापर आपण सेंद्रिय खतांचाच केला पाहिजे. आम्ही इथे मिरच्या पण लावलेल्या आहेत, त्या पण छान आता रोपलेल्या आहेत. इथे मध्ये जागा सोडली, त्याच्यात पण काही मिरच्या आणून लावणार आहे. लिंबूने चांगले लिंब आलेत, आता ते आम्हाला काढून घ्यायचे. तुमच्याकडे आहे का लिंबुनी? हे बघा आमच्या लिंबुनीचे झाडे. लिंबुनीचे लिंब काढणारा खूप कठीण काम आहे. लिंबुनीच्या झाडाला असे मोठे मोठे काटे असतात, त्यामुळे लिंबू सहजासहजी आपल्याला काढता येत नाही आणि हाताने तर ते तोडता येत नाही. हाताने जर आपण लिंबू तोडायला गेलो तर ते काटे आपल्याला खूप टोचतात, कारण ते जाड असे काटे असतात. आणि लिंब ना हे नेहमी आतमध्ये झाडाच्या आत जे काटे असतात ना आतमध्ये, तिथे जास्त लिंब लागलेले असतात. मग ते आपल्याला असे हाताने काही तोडता येत नाही, म्हणून त्यासाठी एक आकडा बनवावा लागतो. असे लांब बांबूची एक काठी घेतली जाते आणि त्याला विळ्याच्या आकाराचं छोटंसं हुक टाईप एक लोखंडाचं अडकवलं जातं, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये लिंब अडकवता येईल आणि ह्या अशा पद्धतीने ओढून बाहेर काढता येईल. ते लिंबू अशा पद्धतीने बाहेर काढलं जातं. तर ना पिवळे पिवळे जे लिंब आहेत ना ते असे शोधावे लागतात आणि ते अशा आकड्याने ओढून काढायचे. लिंबू काढणे म्हणजे फारच मोठी कसरत असते. झाडाखाली पडलेले लिंब परत आकड्याने असे ओढून काढायचे. या ठिकाणी आम्ही असे लिंब तोडून घेतलेले आहेत. आता जेवायचं होतं आम्हाला.
चला, आज आम्ही शेतात आलेलो आहोत. मस्तपैकी शेवभाजी आणि बाजरीची भाकरी आणि लाल मिरची आणलेली आहे, त्याबरोबर ओला कांदा, लिंबू.
आपल्या इथे रानामध्ये ना चार पाच शेवग्याची मोठी मोठी झाडं आहेत आणि त्याला खूप शेंगा लागल्या होत्या. मी आणि पप्पा दोघांनी मिळून ह्या शेंगा तोडल्या. खूप उंच होत्या त्या शेंगा लागलेल्या, त्या काही व्यवस्थित तोडता येत नव्हत्या. हे बघा, अशा उंच उंच शेंगा लागल्या, हाताला काही लागत नव्हत्या. त्यानंतर इथे एक चिंचेचं झाड आहे, सहज पाहिले तर त्या चिंचेला चिंच लागली होती, म्हणजे पहिल्यांदाच चिंचेला फळ लागलेले आहे. इथं अशी छान अशी चिंच लागली आहे, ती मी तोडून घेणार आहे.